केंद्र शासनाच्या कर्मचारी कामगार धोरणाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ तसेच जिल्हा शाखा व तालुका शाखा solapur यांच्या वतीने शुक्रवारी 16 फेब्रुवारी 2024 रोजी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, सर्व कंत्राटी आउटसोर्सिंग व कामगार कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा, रिक्त पदे तत्काळ भरा, खाजगीकरण थांबवा, थकीत महागाई भत्ताची रक्कम अदा करा, आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करा, ही विविध मागणी लक्ष वेधण्यासाठी एक तास वॉकआउट आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे व मागण्यांचे निवेदन शासनाकडे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीष आव्हाड यांच्याकडे देण्यात आले. सदरचे आंदोलन जिल्हा परिषद मुख्यालय व पंचायत समिती स्तरावर होत असून या आंदोलनात हजारो कर्मचारी सहभागी झाले होते. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, मराठा सेवा संघ जिल्हा पश्चिम शाखा, लिपिकवर्गीय कर्मचारी संघटना, लेखा संघटना, मागासवर्गीय बहुजन कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कंत्राटी कर्मचारी संघटना यांच्यासह इतर कर्मचारी संघटनेचे अनेक पदाधिकारी व सभासद यांनी सहभाग घेतला होता. या आंदोलनात अक्कलकोट, मोहोळ, कुर्डुवाडी, बार्शी, करमाळा, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा व माळशिरस येथील अनेक कर्मचाऱ्यांनी आंदोलनात भाग घेऊन आंदोलन यशस्वी केले.